तर विजयसिंह मोहिते पाटलांचे पुत्र रणजितसिंह मोहिते पाटील हे आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत आणि याच विषयी बातचीत करायला आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत हेमंत बिर्जे. हेमंत, काय सांगाल याविषयी, काय अपडेट द्याल? चुलत भाऊ जे आहेत ते तुमच्या सोबत जोडले गेलेले आहेत, त्यांचं काय मत आहे या सगळ्या विषयावर?
विशाली, मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते गरवारेच्या हॉलमध्ये जमलेले आहेत. आपण पाहू शकता शक्ती प्रदर्शन होणार आहे. भाजपमधला हा प्रवेश आहे आणि कुठेतरी madha मतदारसंघामधला ज्या मतदारसंघामधला राष्ट्रवादीमधली जी दादागिरी होती ती मोडण्याचा प्रयत्न आज कुठेतरी होताना दिसतोय. नेमकी ही दादागिरी आज मोडली जाणार आहे. जयशीलजी, आपण कुठेतरी त्या पद्धतीने ही ताकद दाखवण्याचा प्रयत्न करताय, कारण दादांच्या जे आपले रणजित दादा आहेत त्यांच्या संपूर्ण राजकारणातल्या जो काही व्यूहरचना आखण्यामध्ये आपला मोठा हातभार असतो.
कालच अकलूजला सर्व कार्यकर्त्यांची बैठक झाली आणि कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब व रणजितसिंह मोहिते पाटील साहेब यांना आग्रह केला आणि ठामपणाने सांगितलं की तुम्हाला जुना पक्ष सोडून भाजपमध्ये जायला लागतंय आणि विकासाचं कास त्या ठिकाणी जाऊन धरायला लागते. आणि कालच त्या ठिकाणी निर्णय जाहीर केला. आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये काम करायचं असं त्या ठिकाणी ठरलं आणि आज या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते प्रवेश करत आहोत. आणि नक्कीच आमचा ध्येय धोरण हेच आहे की विकास, आमच्या जिल्ह्याचा विकास, भागाचा विकास हे झाला पाहिजे आणि या दृष्टिकोनातून आज सगळेजण या ठिकाणी प्रमुख पदाधिकारी madha लोकसभा मतदारसंघ, सोलापूर जिल्हा तसंच राज्यात रणजितसिंह मोहिते पाटील व विजयसिंह मोहिते पाटील यांना मानणारा जो वर्ग आहे तो आज प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी प्रवेश करतील.
नेमका उद्देश काय आहे? आपण बोलताय की कार्यकर्त्याचं मनोबल वाढवण्याच्या दृष्टिकोनातून विकासाचा मुद्दा आहे, पण दादागिरीला कंटाळले होते. राष्ट्रवादीमधली एक दादागिरी मोडीत काढण्याचा हा निर्णय आहे.
नाही, आम्ही फक्त विकासच डोळ्यासमोर ठेवलेला आहे, कारण का जे जे विकासाचे मुद्दे विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी, रणजितसिंह मोहिते पाटील साहेबांनी मागे मांडली, आम्ही ज्या घरी होतो त्या ठिकाणी त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न झाला आणि हे सर्वसामान्य जनतेच्या नजरेस आलं, कार्यकर्त्यांच्या नजरेस आलं आणि केवळ विकास झाला पाहिजे. आणि फडणवीस साहेबांच्या माध्यमातून ते आम्हाला दिसून आलं की हे होऊ शकतं, कारण का पक्षात नसताना सुद्धा जे जे काही मागणी विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी मतदारसंघात केली त्या सर्व मागण्यांना पूर पूर्तता करण्याचं काम भाजपकडून झालं आणि त्यामुळं आम्ही कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी ठाम निर्णय घेतला की दादांना विनंती करायची आणि आपण भाजपमध्ये प्रवेश करायचा.
भाजपमध्ये प्रवेश करताय, माढातली लोकसभा उमेदवारी भाजपकडनं कोण लढणार, विजयसिंह मोहिते पाटील की रणजित दादा?
ते पक्षाचं सगळी कमिटी जी असेल, निवडणूक कमिटी, ते निर्णय घेईल आणि ते आम्हाला सगळे मान्य असेल.
पण आता आजचं नेमकं शक्ती प्रदर्शन करताना नेमकं मोठ महत्त्वाचे कार्यकर्ते कोण आहेत, कशा पद्धतीने प्रवेश होणार?
सगळे आमच्या सहकारी संस्थांचे पदाधिकारी, पंचायत समितीचे पदाधिकारी, राज्यातील रणजितसिंह मोहिते पाटील साहेबांनी जेव्हा काम केलं युथचं आणि त्यावेळेस जे पदाधिकारी निर्माण झाले त्यातले अनेक पदाधिकारी आज जिल्हा परिषदेवर असतील, पंचायत समितीवर असतील, वेगळ्या वेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर काम करतायत, ते सगळे आज प्रवेश करणार आहेत.
निश्चितच
वृषाली, आपण पाहिलं कशा पद्धतीने शक्ती प्रदर्शनासाठी माढातले हे संपूर्ण कार्यकर्ते कशा पद्धतीने गरवारेच्या स्टेडियम हॉलमध्ये पोहोचतायत आणि दीड वाजेपर्यंत हा संपूर्ण शक्ती प्रदर्शनाचा कार्यक्रम होईल.
निश्चितच हेमंत. हम्म हम्म हम्म
मुख्यमंत्री आल्यानंतर पक्ष जाहीरपणे पक्षप्रवेश होईल.
नक्कीच मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीतच हा प्रवेश होणार आहे आणि याचे सगळे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून जाणून घेणार आहोत.
पण
आज पण तुर्तास धन्यवाद दिलेले आहे या सविस्तर अपडेटसाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.